बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोष कार्यक्रम निमित्त शिवभक्तांची यावेळी गर्दी दिसून आली. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या पिंडीला तसेच मूर्तीला दुग्धाभिषेक करण्यात करण्यात आला. त्यानंतर महाआरती करण्यात येऊन महाप्रसादाचे वाटप आलेल्या शिवभक्तांना करण्यात आले. गणेश उत्सवानिमित्त नंदीभोवती गणपती बाप्पा तसेच महादेवाची आकर्षक अशी रांगोळी यावेळी काढण्यात आली होती. यावेळी महाप्रसादाचे आयोजन थोरात परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. आलेल्या शिवभक्तांनी यावेळी भर पावसात देखील प्रदोष कार्यक्रमाला हजेरी लावल्याचे यावेळी दिसून आले.
नमस्कार. शिवभक्तांना थोरात परिवाराच्या वतीनं मी मनापासून नमस्कार करतो. त्यांचं आज प्रदोष प्रदोषाच्या निमित्तानं हार्दिक स्वागत करतो. प्रत्येक प्रदोषला या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी दिवसेंदिवस वाढत आहेत. आज देखील भर पावसामध्ये प्रचंड गर्दी आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक प्रदोषला महाप्रसादाचं आयोजन केलं जातं आणि आज थोरात परिवाराच्या वतीनं सन्माननीय चेतन भाऊ थोरात यांनी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि या महाप्रसादाचा लाभ आज भाविक भक्त मोठ्या संख्येनं घेत आहेत. एवढा पाऊस चालू असून देखील भाविक भक्तांची गर्दी ओसंडून वाहत आहेत. अजून काय बोलावं? मी पुन्हा एकदा भाविक भक्तांचं थोरात परिवाराच्या वतीनं, चेतन भाऊ थोरात यांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो.
महामृत्युंजय मंदिरामध्ये महा अ, महाअभिषेक झाला आहे, महाआरती झाली आहे. त्यानंतर अम, शिवभक्तांना महाप्रसादाचा वाटप करण्यात आली आहे. यानिमित्त हा हा मान आम्हा आमच्या परिवाराला मिळाल्याबद्दल आम्ही आभार मानतो.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.